नमस्कार, तुम्हा सर्वांचे मोरडे क्लासेसमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या वेळी आपण अपूर्णांक हा टॉपिक सुरू केला होता. त्यापैकी आपण अपूर्णांक म्हणजे काय, पूर्णांक म्हणजे काय या गोष्टी पाहिल्या होत्या. जर त्याबाबत तुम्हाला काही अडचण वगैरे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन चेक करू शकता. तसेच आज आपण पाहणार आहोत अपूर्णांकांचा लहान मोठेपणा म्हणजेच comparison of comparison of fractions. पहिली पद्धत तिरकस गुणाकार, म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये क्रॉस मल्टिप्लिकेशन असं म्हटलं जातं. तसेच दुसरी पद्धत लसावीचा वापर करून युझिंग एल सी एम. तर चला सुरुवात करूया. आपण आत्तापर्यंत नैसर्गिक संख्या पाहिल्या असतील. त्या नैसर्गिक संख्यांचा लहान मोठेपणा जर बघायचं झालं तर आपण दोन संख्या जर घेतल्या, जर पंधरा आणि वीस या दोन संख्यांमध्ये आपल्याला जर विचारलं की लहान संख्या कोणती आणि मोठी संख्या कोणती, यामध्ये सांगायला अत्यंत सोपं आहे की वीस ही संख्या मोठी आहे आणि पंधरा ही संख्या लहान आहे. मग या दोन संख्यांचा लहान मोठेपणा दाखवताना आपण काय करत होतो की पंधरा आणि वीस ज्या संख्या जी संख्या मोठी असेल तिच्याकडे आपण असं साईन करत होतो. त्याचप्रमाणे जी संख्या लहान असेल तर त्यासाठी आपण या चिन्हांचा वापर केला होता आणि जर संख्या समान असेल तर आपण बरोबरचं चिन्ह. यामध्ये देखील अपूर्णांकामध्ये देखील जेव्हा आपण अपूर्णांकांची तुलना करतो आणि त्या तुलनेनंतर आपण लहान मोठेपणा ठरवतो तेव्हा ते तुलना करताना लहान मोठेपणा ठरवताना आपल्याला या चिन्हांचाच उपयोग करायचा आहे. जर आपण पाहिलं की अपूर्णांक म्हणजे अंश आणि छेदाच्या रूपात असतो, जसे की आपण पाहिले होते की दोन छेद पाच आणि तीन छेद पाच. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं, समजा दोन दोन जुने मित्र असतील, त्यांचं नाव असेल एकाचं अक्षय आणि दुसऱ्याचं रवी. तर त्या दोघांपैकी जर त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही एक वर्तुळ काढा आणि वर्तुळाचे हे भाग रंगवून दाखवा, तर एक वर्तुळ काढल्यानंतर त्या वर्तुळाचे दोन भाग दोन भाग त्यापैकी पहिले पाच भाग करून घ्यायचे, एक दोन, हे पाच भाग.
तर यामध्ये अक्षयने जे आहेत आणि रवी, तर अक्षय जो भाग रंगवणार आहे ते दोन भाग असतील आणि रवी जे दोन भाग तीन भाग रंगवणार आहे ते तीन भाग असे रंगवले जातील. आता जर आपण अक्षय आणि रवीला असा प्रश्न विचारला की तुम्ही रंगवलेल्या भागांपैकी या अंशछेदाच्या अपूर्णांकांपैकी कोणता अपूर्णांक मोठा आहे, तर हा प्रश्न दोघांनाही पडेल की हे ठरवायचं कसं. तर हे अत्यंत सोपं आहे. यामध्ये आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेव्हा आपल्याला समान छेद दिला जातो म्हणजे जेव्हा दोन्ही अपूर्णांकाचा छेद हा समान असेल तर त्याचा जो लहान मोठेपणा ठरवायचा आहे तो आपण जसं आधीच्या संख्यांमध्ये पाहिलं की जी मोठी संख्या असेल त्या मोठ्या संख्येकडे आणि जी लहान संख्या असेल त्या लहान संख्येकडे कशा प्रकारे तुलना केली होती त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा करावं लागेल. आता आपण ते कशा पद्धतीने करणार आहोत ते पाहूया. समान छेद दिलेले आहेत, दोन अपूर्णांक छेद पाच आणि तीन अपूर्णांक छेद पाच. आता या दोघांमध्ये छेद समान आहे. थोडा वेळासाठी असं समजा की तिथे छेद नाहीये आणि दोन आणि तीन दिलेला आहे, तर या दोन आणि तीन मध्ये कोण मोठा आहे, तर आपल्याला माहित आहे तीन मोठा आहे. तर तीन कडे हे दोन जे टोकं आहेत ते तीन कडे आणि हे जे असं चिन्ह असतं ते चिन्ह योग्यरित्या काढणं गरजेचं असतं. तर या ठिकाणी तीन हा अंक मोठा आहे म्हणजेच तीन पूर्णांक छेद पाच, तीन अपूर्णांक छेद पाच किंवा तीन अंश छेद पाच ही संख्या कशी आहे, मोठी आहे. तर याच्यातच जर आपल्याला विचारलं की लहान संख्या कोणती, आता जर तीन अंश छेद पाच ही संख्या मोठी आहे तर साहजिकच दोन अंश छेद पाच ही संख्या लहान असणार. तर ती दाखवताना आपण दोन छेद पाच, तीन छेद पाच. तर अशा प्रकारे लहान मोठेपणा पाहिला. ज्या संख्येचा छेद हा समान छेद असतात त्यांना समच्छेद अपूर्णांक असं म्हटलं जातं. ज्या संख्येचा किंवा ज्या अपूर्णांकाचा छेद समान असतो त्यास समच्छेद अपूर्णांक म्हणतात. तर हे जे समच्छेद अपूर्णांक आहे तर यांचा आपण लहान मोठेपणा कसा ठरवायचा ते पाहिलं. आता आपण दुसऱ्या पद्धतीकडे वळूया. त्यामध्ये आपण पाहिलं होतं की जर छेद हा डिफरंट दिला असेल, वेगळा असेल तर आपण कशा पद्धतीने ते गणित सोडवायचं. जर तुमचा अंश आणि छेद असेल सात छेद पाच आणि दुसरा अपूर्णांक दिला जा दिलेला असेल तीन छेद चार, जर आपण या दोन्ही अपूर्णांकांचं नीट निरीक्षण केलं तर या दोन्हींचा जो छेद आहे तो भिन्न आहे आणि या दोन दोन्हींचा अंश देखील भिन्न आहे. ज्या अपूर्णांकांचा छेद हा भिन्न असतो त्यांना भिन्न छेद अपूर्णांक असं म्हटलं जातं. या संख्येचा लहान मोठेपणा कसा दाखवायचा तर त्याच्यासुद्धा दोन पद्धती आहेत. त्यातील पहिली पद्धत आहे ती पद्धत आहे तिरकस गुणाकार, त्यालाच आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन असंही म्हणू शकतो. म्हणजे याचा अर्थ कसा की पहिल्यांदा दोन्हींचा छेद समान करायचा. छेद समान करताना ज्या संख्येने आपण छेदाला गुणणार त्याच संख्येने आपल्याला अंशाला देखील गुणावं लागतं. जर आपण इथे निरीक्षण केलं आणि गुणताना जर गुणाकार केला तर जर सातने चारला गुणलं तर पाचने सुद्धा तीनला गुणायचं. जर सातने चारला गुणलं तर येईल सात गुणिले चार. मग आपण ज्याप्रमाणे अंशाला गुणलं त्याचप्रमाणे आपल्याला चारनेच छेदाला देखील गुणायचं आहे, म्हणजेच पाच गुणिले चार. आता या दोघांचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे म्हणून मी इथे एक बॉक्स घेतला आहे. त्याचप्रमाणे आता जसं आपण या डाव्या हाताला केलं त्याचप्रमाणे उजव्या हाताला देखील करायचं आहे. म्हणजेच पाच गुणिले तीन या अपूर्णांकाच्या या छेदाने आपण दुसऱ्या अपूर्णांकाच्या अंशाला गुणलेला आहे, त्याचप्रमाणे त्याला आपण छेदाला सुद्धा गुणायचं आहे. म्हणजेच पाच गुणिले तीन केलं त्यात आणि पाचनेच चारला देखील गुणायचं आहे. म्हणजे आपण दोन्ही अपूर्णांकांचा छेद समान करून घेत आहोत. सात चोक अठ्ठावीस छेद पाच चोक वीस पाच त्रिक पंधरा छेद पाच चोक वीस. आता जर आपण पाहिलं तर मगाच्याच प्रमाणे दोन्ही अपूर्णांकांचे छेद आपण इथे समान केलेले आहेत आणि आता आपल्याला छेदांचा लहान मोठेपणा ठरवण्यासाठी अगदीच सोपा आहे की पंधरा आणि अठ्ठावीस मध्ये कोण मोठा आहे, तर अठ्ठावीस मोठा आहे. तर दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे अशा प्रकारे आपण लहान मोठेपणा दाखवू शकतो. हा झाला प्रकार पहिला. त्याचं जर आपण दुसरं उदाहरण जर घेतलं दुसरं उदाहरण जर पाहिलं तर त्यामध्ये देखील जर आपण घेतलं की तीन छेद पाच आणि दुसरा जर अपूर्णांक घेतला चार छेद सहा, तर याचा कसा आपण लहान मोठेपणा करणार आहोत ते पाहूया. दिलेल्यानुसार आपण तिरकस गुणाकार करूया. तीनने सहाला गुणणे, पाचने सहाला गुणणे. लहान मोठेपणा ठरवण्यासाठी मी हा ब्रॅकेट घेतलाय. त्यानंतर जसं आपण या डाव्या बाजूला केलं त्याचप्रमाणे उजव्या बाजूला देखील करूया. पाचने चारला गुणायचं आणि ह्याच सहाने पाचला गुणायचे, म्हणजेच पाच गुणिले चार आणि सहा गुणिले पाच. सहा त्रिक अठरा छेद पाच सक तीस, पाच चोक वीस छेद सहा पंचे तीस. आता या ठिकाणी देखील ज्या वेळेला आपण समान छेद करून घेतलेले आहे आणि छेद समान केल्यानंतर दोघांचा लहान मोठेपणा जर ठरवायचं झालं तर या ठिकाणी देखील वीस हा अंक मोठा आहे आणि अठरा हा लहान आहे. जर आपल्याला विचारलं की दिलेल्या दोन्ही अपूर्णांकांची तुलना करून लहान अपूर्णांक कोणता ते सांगा, तर या दोघांपैकी लहान अपूर्णांक आहे अठरा छेद तीस. ती झाली पहिली पद्धत. आता आपण दुसरी पद्धत पाहूया. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण लसावीचा वापर करून लसावीचा वापर करून लहान मोठेपणा बघणार आहोत. मग आता आपण मगाच्या सारखे एक उदाहरण पाहूया. दोन छेद पाच, तीन छेद सात. आता जर या दोन्हींचा आपण लसावी काढला तर तो येतो पस्तीस. तर या दोन्हींचा छेद आपण पस्तीस करणार आहोत. त्यासाठी जर जर आपल्याला दोन छेद पाचचा छेद पस्तीस करायचा असेल तर आपल्याला पाचला सातने गुणायला लागेल. ज्या ज्या संख्येने आपण छेदाला गुणणार आहोत त्याच संख्येने आपल्याला अंशाला देखील गुणायचं आहे, म्हणजे दोनला सातने देखील गुणायचं आहे. त्याचप्रमाणे इकडे देखील आपल्याला जर या छेदाचा हा छेद जर पस्तीस करायचा असेल तर सातला पाचने गुणावं लागेल आणि तीनला पाचनेच गुणावं लागेल. अशाच पद्धतीने आता आपण ही पद्धत या ठिकाणी खाली व्यवस्थित लिहूया. दोन छेद सात पाच गुणिले सात, लहान मोठेपणा दर्शवण्यासाठी ब्रॅकेट, तीन गुणिले पाच छेद सात गुणिले पाच. ज्या संख्येने अंशाला गुणणार त्याच संख्येने छेदाला गुणायचे. इकडे देखील ज्या संख्येने अंशाला गुणायचे त्याच संख्येने छेदाला गुणायचे. लक्षात एकच ठेवायचं आहे की दोन्ही संख्यांचा लसावी काढणं गरजेचं आहे. लसावी काढल्यानंतर ती दोन लसावी हा छेदस्थानी असला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला ज्या संख्येने गुणायचे ती संख्या नीट पाहायची आहे. आता आपण या दोघां यांचा गुणाकार गुणाकार जर केला तर सात दुने चौदा छेद साता पाचा पस्तीस, पाच त्रिक पंधरा, साता पाचा पस्तीस. आता यांचा जर आपल्याला परत आपण या दोघांचे देखील छेद समान झालेले आहेत आणि यांचा पुन्हा जर लहान मोठेपणा ठरवण्यास सांगितले तर या ठिकाणी पंधरा हा अंक मोठा आहे, चौदा हा अंक लहान आहे. जर तुम्हाला विचारलं मोठा अपूर्णांक कोणता तर तुम्ही अशा प्रकारे लहान मोठेपणा दाखवू शकता. आणि जर तुम्हाला विचारलं की लहान अपूर्णांक कोणता तर तुम्ही या संख्ये यांचा लहान लहान मोठेपणा अशा तऱ्हेने देखील दाखवू शकता. तर आपण या ठिकाणी आज अपूर्णांकांचा अंश समान असताना, छेद समान छेद समान असताना आणि छेद भिन्न असताना लहान मोठेपणा कसा दाखवायचा हे पाहिले आहे. तर मी अशी आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर काही त्रुटी आढळल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करू शकता. Thanks for watching. Thank you.